मंडळी, तुमचा पुन्हा एकदा malvani boko या यूट्यूब चॅनलवर स्वागत असा. मित्रांनो, आज मी तुमच्यासाठी एका पोलीस कर्मचाऱ्यासोबत घडलेलो एक भयंकर अनुभव घेऊन इलेलो आसाय. विजय असं त्यांचं नाव होता. त्यांच्या कुटुंबियांसोबत जो काय प्रकार घडलो तो किती भयंकर होतो ता तुमका ही गोष्ट संपूर्ण ऐकल्यावर समजातच. पण त्याआधी जर तुम्ही या यूट्यूब चॅनलवर पहिल्यांदाच इला असाल तर या चॅनल सबस्क्राईब करूक मात्र विसरा नको. नमस्कार, माझं नाव विजय. मी एक पोलीस कर्मचारी आसाय. पण पोलिसात असानसुद्धा माझ्यासोबत असो काय प्रकार घडलो ज्या प्रकारान माझा कुटुंबच हादरून गेला. माझ्या कुटुंबात जास्त कोण नाही होते. मी, माझी बायको राधा आणि माझे वडील असा आमच्या तिघा जणांचा छोटा कुटुंब होता. आणि तेव्हा मी नवीनच नोकरीक लागलेलो आहे, त्यामुळे एवढं काय माझ्याकडे पैसो नाही होतो. आणि नवीन नोकरी असल्या कारणामुळे माझी सारखी बदली व्हायची, म्हणजे ज्या ठिकाणी टाकतील त्या ठिकाणी जावचा लागायचा. त्यामुळे स्वतःचं असं घर घेणं तेव्हा माका शक्य नाही होता. म्हणून आम्ही शक्यतो भाड्याचीच खोली बघायचो. आणि तेव्हा पोलीस कर्मचाऱ्यांसाठी काही खोलीसुद्धा मिळायचे, पण त्या पदापर्यंत मी पोचाक नाही होतोय. पण काही वर्ष नोकरी केल्यावर माका तर पद मिळणार होता, त्यामुळे पुढे काय आमका तसो प्रश्न नाही होतो. पण त्या काही काळात आमका स्वतःकच भाड्याची खोली बघून रावाचं लागणार होता. पण त्या सगळा करणा आमचे इतक्या अंगलट येणार होता हेचो आम्ही तेव्हा विचारसुद्धा करूक नाही होतो. माका चांगला आठवता, माझी एका गावात बदली झाली होती, म्हणून मी त्या गावातच एक भाड्याच्या खोलीच्या शोधात होतोय. तसा त्या गाव माझ्यासाठी नवीनच होता, पण माका माहिती नाही माझो वेळ सामकूळ होतो की अजून काय. रात्रीची वेळ होती, 7-7:30च्या दरम्यान मी नोकरीवरसून सुटल्यावर त्या गावात काय भाड्याची खोली गावता काय बघूसाठी इलो होतोय. माका माहिती नाही होता की खंय खोली गावात वगैरे. पण तेवढ्यात माका वाटेत अचानक एक बाई गावली आणि तिनेच माका हात दाखोवन थांबवल्यान. आता ह्यो योगायोग होतो की अजून काय ह्या तेव्हा माका नाही माहिती, पण त्या बाईन थांबवल्यामुळे मी आपली गाडी थांबवलंय. तशी ती बाई माका विचारूक लागली, काय हो एवढ्या रातचे खंय चल्लास आणि तुमका कधी ह्या आधी बघूक नाही ह्या गावात? तसं मी तेंका म्हणालय, अहो मी नवीनच आहे, माका जरा भाड्यान खोली हवी होती, त्या खोलयेच्या शोधात इलो होतय. जसं मी ह्या वाक्य बोलतोय तशी ती बाई पटकन माका म्हणाली, किती जाणास तुम्ही?
तसो मी आपलो तिका म्हणालोय, आमी जास्त काय नाही, 3 जाणां आसव, मी, माझी बायको आनी माझे वडील. तशी ती आपली माका म्हणाक लागली, तिगाच जाणास, पण ता अख्ख्या घर भाड्यान देवचा असा, 4 खोलयांचा ता घर हा, पण भाडा खूप कमी हा, एकदा तुम्ही बघा तरी, तुमका नक्की आवडात. आता ती बाई घर दाखवता म्हटल्यावर मी म्हटले ठीक असा, जाऊन बघूया तरी. म्हणून मी आपल्या त्या बाईन सांगितल्याप्रमाणे त्या घराच्या दिशेन गेलोय आणि बाहेर आपलो गाडी लावून थांबलोय आणि त्या बाईची आपली वाट बघत होतोय. पण कसा काय माहिती, जशी मी थंय गाडी थांबवून स्टँड लावतोय तवसर ती बाई माझ्या मागे येऊन उभी रावली. म्हणजे जवळजवळ 5-1 मिनटं मी थंयसून गाडी चालवत इलो होतोय आणि ती बाई तर चलत येत होती. मग इतके जलद येऊन पोचली कधी? माका तेव्हा काय सुधारला नाही. मी आपलो म्हटलं की कदाचित मधना खंय ना तरी इली असत असोच काहीसो विचार करून मी त्याकडे दुर्लक्ष केलंय. तशी ती बाई आपली पुढे गेली. तिच्याकडे चावी वगैरे सगळा होता. तिने चावीन त्या घराचा कुलाप उघडल्यान आणि घर उघडून माका दाखवल्यान. घराची अवस्था तशी काय एवढी चांगली नाही होती, पण घर मात्र खूप मोठा होता. 3 चांगले खोलिये, एक हॉल, छोटंसं किचन आणि संडास बाथरूम. म्हणजे तिघांसाठी घर पुराण उरण्यासारखाच होता. पण मी आपलं म्हटलंय की एवढा मोठा घर हा म्हणजे भाडाव तसा जास्त असतला. म्हणून मी आपलं त्या बाईक विचारूक लागलोय की काय हो, या घराचा भाडा किती असत? जसं मी भाड्याचा विषय काढलंय तशी ती बाई एकदम काय वेगळाच बोलली. ती म्हणाली, भाड्याचो तसो काय प्रश्न नाही हो, तुमका व्हया तेवढा देवा, कारण ह्या घर तसा बंदच असता. ह्या घराचे मूळ मालकच ना ते हय रवत नाय, पण त्यांनीच माका ह्या घर कोण गावला तर भाड्यान देवक सांगितल्यान ह्या, आनी त्यांनी भाडा बिडा काय माका सांगाक नाय. ते म्हणाले पुढचे जेवढे समजान देतील तेवढे तू हे पैसे घे. म्हणजे मी आतापर्यंत कितीतरी असे भाड्याचे खोले फिरलंय, पण असा मात्र तेव्हा माझ्यासोबत पहिल्यांदाच घडत होता की भाडा ते माकाच उलटा विचारत होते की तुम्ही किती देतलास आणि जेवढा देशाल तेवढा तेंका मान्य असा. माका तो काय विषय समजलो नाय, पण घर मात्र मस्त होता. आणि आता दुसरे तिसरीकडे शोधण्यापेक्षा मी म्हटले मरांदे, ह्याच घरात आपण रवाया. म्हणून मग मी त्या बाईक म्हणालोय की मी ह्या आधी 2-1 हजार भाडा देत होतोय, ह्या घर तसा मोठा असा, 2,500 मी भाडा देवक शकतोय. तशी ती बाई म्हणाली ठीक असा, जसं तुमका योग्य वाटत, मी उद्याच मालकांका फोन करून सांगतोय, तोपर्यंत तुम्ही हय रवाक शकतास. त्या बाईन चावी सुद्धा माका दिल्यान. ता सगळा बघून माका बरा वाटला, कारण एकतर कामावरसून मी इलो होतोय, धमाको खूप झालेला आणि माका माहिती नाही होता की इतक्या लवकर माका असा घर गावात, ता पण एवढा मोठा आणि कमी किमतीत. घर गावल्यानंतर मी लगेचच माझ्या बायकोक फोन केलंय आणि तिका म्हणालय, राधा एक चांगला मस्तपैकी घर गावला, तुका नक्की आवडात. माझी ती वाक्य ऐकान तिका आनंद झालो. मग मी आपलो घराकडे गेलय आणि पप्पांका सांगितलंय की एक घर गावला म्हणून. एक देवासारखीच बाई गावली, तिनेच तर घर दाखवल्यान. आता सगळा व्यवस्थित झाल्यामुळे पप्पा खुश झाले. मग आम्ही लगेचच पुढच्या दिवशी जा काय आमचं सामान होता त्या सगळा घेऊन त्या घराकडे इलो. त्या दिवशी मी सुट्टीत टाकलेलं आहे, कारण त्या घराची सगळी साफसफाई करूची होती. त्यात राधाक दिवस गेले होते, त्यामुळे तिका जास्त काम करूक देणं ह्या योग्य नाही होता. म्हणून मी सुट्टी टाकून संपूर्ण घराची साफसफाई करून घेतलंय. तरी आमच्या तिघांचो एक अख्खो दिवस गेलो. सगळा झाडलोट करून जेवढा सामान होता तेवढं आम्ही लावून घेतलं. एकूण 3 खोली होते. त्यातली एक खोली माझ्या पप्पांका मी दिलंय आणि दुसऱ्या खोलीत मी आणि राधा दोघे राहणार होतो आणि तिसरी खोली आम्ही अशी सामानासाठी ठेवलेलो. म्हणजे पहिल्यांदाच आमका असा मोठा भाड्याचा घर गावलेला, म्हणजे ऐसपैस रावाक गावात असा. त्यामुळे आम्ही तिघवले खूप आनंदी होतो. मग त्या दिवशी सगळी साफसफाई करून झाल्यानंतर मी हॉटेलमधून थोडा जेवण घेऊन इलय, कारण घरात शेगडी वगैरे होती पण जेवण करूचा काय सामान नाही होता. पुढच्या दिवसापासून सगळं सामान वगैरे आम्ही आणणार होतो, म्हणून त्या रात्री मी बाहेरसूनच जेवण आणलंय. मग आम्ही एकत्र बसान त्या जेवण जेवलो आणि रात्री जेवण वगैरे झाल्यानंतर पप्पा आपले माका म्हणाक लागले की अरे विजय, घर तर आपल्याक मस्त गावला, पण एखादी कामवाली बाई गावता काय बघ, कारण भांडी कपडे आणि जेवण खावान ह्या करणं जरा अवघड असा आणि त्यात राधाचे दिवस गेले हत, त्यामुळे तिका दगदगाव करणं बरोबर नाही. त्यामुळे एखादी बाई गावली तर बरा पडात. माका पप्पांचं म्हणणं तर पटला, पण राधा काय तयार नाही होती. ती म्हणाली की मी करतय सगळा, पण मीच म्हणाले नको, तू वया तर जेवण कर, पण भांडी कपड्यासाठी तरी मी कोणतरी गावता काय बघतय. शेवटी मग ती तयार झाली. मग पुढच्या दिवशी सकाळी मी आपलो नेहमीसारखो कामावर निघान गेलोय आणि काम वगैरे आटपून संध्याकाळी मी घराकडे येत होतोय. तसंच कालसारखोच वेळ झालो होतो, 7-7:30 वाजलेले आणि तेवढ्यात त्याच वाटेवर म्हाका तीच बाई दिसली ज्या बाईन म्हाका ता घर दाखवलेला होता. त्या बाईक बघून मी आपली गाडी थांबवलंय आणि तेंका म्हटलंय, ओ ताई, तुम्ही घर दाखवलंच तर बरा झाला, खूप चांगला घर असा, पण जरा म्हाका तुमची मदत हवी होती. तशी ती बाई म्हणाक लागली, काय झाला, काय मदत हवी हा? तसं मी तेंका म्हणालय की हो, म्हाका जरा एक कामवाली बाई हवी होती, म्हणजे भांडी कपडे करीत अशी. त्यावर ती बाई म्हणाली, अहो एवढाच ना, मी असंय ना, मी भांडी कपडेसुद्धा धुतय, माझं एक गावात दुकान असा, तर आम्ही दिवसाचं चालू ठेवतोय आणि मग दुपारी मग ही सगळी कामां करतय. म्हाका तेव्हा खरोखरच समजत नाही होता की ही बाई सगळ्या कामाक म्हाका कशी काय गावता, म्हणजे जा काय विचारीन ता ता तिच्याकडे आसाच. आता अनायसे एवढा सगळा जुळा नेला म्हटल्यावर मी काय जास्त डोक्या लावूक नाय. मी तेंका म्हणालय की तुम्ही येवा कामावर, ती म्हणाली, मी उद्यापासूनच येतोय, काय हरकत नाही. तसं मी आपलं पुढे निघान गेलोय. घराकडे पोचल्यावर मी राधाक आणि पप्पांका सांगितलंय की एक कामवाली बाई गावली आणि ती तीच बाई आ जिने माका या घर दाखवल्यान. ता ऐकान ते आपले म्हणाले, बराच झाला, सगळा एकदम जुळानच येता. मग दुसऱ्या दिवशी मी आपल्या कामावर निघान गेलोय. दुपारची वेळ होती. तेवढ्यात अचानक दाराची कडी वाजली. तशी राधा उठान बाहेर दार उघडूक गेली. दार उघडून बघता तर बाहेर एक बाई उभी होती. राधान काय तिका ओळखाक नाय, पण तीच बाई म्हणाली, अहो तुम्ही विजय यांच्या मिसेस ना? त्यांनी माका भांडी आणि कपडे धुक पाठवल्यानी होता, म्हणजे काम करूक मी इलय. तसं राधाक पटकन आठवला आणि ती म्हणाली, अरे हां हां, येवा आत येवा. तशी ती बाई आतमध्ये इली. राधान पहिला तेंका म्हटल्यान की बरं झाला तुम्ही आमका भेटलास, नाहीतर ह्या घर आणि असं काम करूक आमका अचानक कोण गावणार होता काय माहिती. तशी ती बाई आपल्या हसाक लागली आणि तिने एका विचारल्यान की काय काय काम करूचा असा. तसं राधान आपल्या तिका सांगितल्यान की भांडी असत ती जरा घासून काढ आणि कपडे हत ते धू आणि वरती वाळत घाल, ही दोनच पहिली कामं असत, ती करून घे. ता ऐकान ती बाई उठली आणि लगेच कामाक लागली. तिका असा तत्परतेन काम करताना बघून राधाक बरा वाटला. ती बाई आपली काम करूक निघान गेली आणि राधा हॉलमध्ये बसली होती. पण जवळजवळ 5 ते 10 मिनिटां झालेली तशी ती बाई परत बाहेर इली आणि राधाक म्हणाली, ओ ताई, सगळी कामां झाली हा, मी येतोय. ता ऐकान राधा तर एका क्षणासाठी हादरली. तिका आपल्या कानांवर विश्वासच बसत नाही होतो, म्हणून ती आपली परत म्हणाक लागली, काय कामां झाली? तशी ती बाई बोलली, होय सगळी कामां झाली, भांडी घासलय, कपडे धुतलय आणि वाळतो घातलय, चला आता मी येतय. असं म्हणान ती आपली हात पुसान थंयसून निघाक लागली. तिने अक्षरशः दार उघडल्यान आणि ती भायर पडली आणि राधा आपली एकटक तिच्याकडेच बघत रावली. तिका अजूनही खरा वाटत नाही होता, कारण मरणाची भांडी होती, कपडे सुद्धा तसे बऱ्यापैकी होते आणि 10 मिनिटात एवढा सगळा होणं तर शक्यच नाही होता. ती आपली जाऊन बघूक लागली की खरोखर हिने धुतल्यान की काय मस्करी केल्यान. पण जशी ती भांडी जाऊन बघता तर अगदी लकलकीत तिने भांडी धुतल्यान होती आणि एकदम व्यवस्थित लावून ठेवलेल्यान. ती कपडे बघूक गेली तर कपडे धुतलेले होते आणि गच्चीवर वाळत ते घातलेले होते. ता सगळा बघून राधाक तर आपल्या डोळ्यांवर विश्वासच बसत नाही होतो. ती आपली पप्पांकडे गेली आणि म्हणाली, हो पप्पा, ही बाई की कोणा 10 मिनिटात भांडी कपडे सगळा धुतल्यान सुद्धा.
तसे पप्पा आपले मनाक लागले, अगो तेंका सवय असता म्हणून ते असं पटपट काम करतात, त्यांचे हात बसलेले असतले, बाकी काय नाही. राधा आपली घाबरली होती, पण पप्पांची ती वाक्य ऐकून तिका आपल्या वाटला की हां कदाचित त्यांचे हात बसलेले असतील आणि सवयीच्या माणसांका जास्त काय वेळ लागत नाही. पण तरीसुद्धा तिका खटकत होता की 10 मिनिटात तिने ह्या सगळा केल्यान कसा. बघता बघता तो दिवस निघान गेलो. पुढचो दिवस उजाडलो आणि नेहमीसारखी ती दुपारी परत इली आणि ह्या वेळेक राधा नीट लक्ष देऊन होती की नेमकी किती वेळात काम करता. ती आपली भांडी वगैरे घासूक गेली आणि अवघ्या 5 मिनिटातच तिने भांडी धुतल्यान कपडे धुतल्यान आणि ती परत बाहेर इली आणि राधाक म्हणाली, ताई चला मी येतोय हा, झाला काम. तशी राधा परत अडे गार पडली आणि ती आपले हात पुसून थंयसून निघाक लागली. जशी ती दार उघडून बाहेर पडता तेवढ्यात राधाचं लक्ष हॉलमध्ये ठेवलेल्या एका रुमालाकडे गेलो. तो रुमाल त्या बाईचोच होतो, म्हणून ती पटकन रुमाल उचलून तो तिका देवक म्हणून गेली. पण जशी ती दार उघडून बाहेर बघता तर बाहेर कोण नाय, म्हणजे त्या कामवाल्या बाईन नुकताच बाहेर पाऊल टाकल्या नव्हता आणि राधा तिच्या पाठोपाठच गेलेली. पण जवसर ती बाहेर जाऊन बघता तर बाहेर तिका कोण दिसाक नाय. आणि बरा असाव नाय होता की लागान लागान घरा असतील. त्या घराच्या समोर एकदम मोकळो परिसर होतो, त्यामुळे ती इतक्या जलद खंय जावकच शकत नाही होती. त्या बघून राधा मात्र घाबरली. तिका समजला की ह्यो काहीतरी वेगळो प्रकार असा, ही बाई असा कसा काय एवढा सगळा जलद करता. ती परत येऊन पप्पांका म्हणाक लागली की हो पप्पा असो असो प्रकार घडलो. पण पप्पांनी काय ह्या बघूक नाही होता, त्यामुळे तेंका काय ह्या खरा वाटनाय. ते म्हणत, अगो ती ह्याच गावात रावता, त्यामुळे तिका आडवाटे माहिती असतले, अडेतडे ती गेली असत आणि तू मगे बघलं असशील. पण राधाक मात्र कळत नाही होता की ह्यो नेमको काय प्रकार चाललो हा. पण त्याच दिवशी दुपारी जेवण वगैरे राधा आणि पप्पा झोपले होते. पण दुपारी 3:30च्या दरम्यान त्यांच्या कानावर एक आवाज पडलो. असं वाटत होता की कोणतरी हॉलमध्ये बसान TV बघता. तेव्हा आमच्याकडे एक छोटो TV होतो, तर तो TVचो आवाज ऐकान राधाक आपली जाग गेली. तिका वाटला की पप्पा बाहेर TV बघत असतील, पण TVचो आवाज खूपच मोठ्यान येत होतो, म्हणून ती आपली उठान पप्पांका सांगाक गेली की जरा TVचो आवाज कमी करा, म्हाका झोप लागत नाया. पण जशी ती भायर येयली आनी हॉलमध्ये वाकान बघूक लागली तेव्हा तिका समोर जा काय दृश्य दिसला त्या दृश्य बघून तिच्या पायाखालची जमीनच सराकली. तीच कामवाली बाई हॉलमध्ये मस्त बसान आमची TV बघत होती. त्या बाईक आतमध्ये बसलेला बघून राधाच्या अंगावर काटो चिलो. ती घाबरतच तिका विचारूक लागली, तू तू आतमध्ये कधी इलं आणि दार तर बंद होता ना, मग तू दार कसं उघडलं?
तशी ती बाई हसाक लागली आणि राधाक म्हणाली, अहो ताई, दार तुमचं उघडाच होता आणि सगळी कामं झाली म्हणून म्हटलं वायच आराम करूक येऊया. असा काहीसा ती थंय बडबडाक लागली. राधाक काय समजानाय. ती तेव्हा प्रचंड घाबरली आणि पळत पळत पप्पांच्या खोलीत गेली. पप्पा आपले झोपले होते. तसं तिने पप्पांका उठवल्यान आणि ती म्हणाली, हो पप्पा लवकर बाहेर चला, ती बाई परत इली हा. पप्पांका काय समजलं नाही, ते झोपेतच होते. आणि उठवता म्हटल्यावर ते पटकन उठले आणि राधासोबत बाहेर इले. बाहेर येऊन बघतात तर बाहेर तर कोण नाही. राधा आपली हडेतडे बघूक लागली, त्या बाईक शोधूक लागली, पण ती बाई काय तिका दिसानाय. पण टीव्ही मात्र चालू होती. तशी राधा घाबरत घाबरत पप्पांका म्हणाक लागली, पप्पा ती ती कामवाली बाई आता टीव्ही बघत होती. पप्पा परत डोक्याक हात लावून म्हणाले, अगो ती परत कशाक येतली, तिने सगळी कामं करून ती गेली ना. पण राधान तर त्या बाईक काही क्षणापूर्वी आतमध्ये बसलेला बघितल्या नव्हता, ज्यामुळे ती थंय प्रचंड घाबरलेली. आणि राधा कसा घाबरलेला बघून पप्पांका समजला की नवीन घर असल्यामुळे हिने एक धसको घेतल्या ना, म्हणून ते तिका समजवूक लागले की तू जास्त घाबरतं, घाबरा नको आणि उगाच काय विचार करत राहा नको, तू जाऊन शांत झोप, मी असंय हय असा म्हणान त्यांनी तिका शांत करून जावंक सांगितल्याने. त्या दिवसांमध्ये राधा नेहमी माका आणि पप्पांका सांगायची की ती बाई धड नाया, माका सारखी दिसता. मी तर कामावरच असायचंय, त्यामुळे माका घरात एवढं तेव्हा लक्ष देऊक जमत नाही होतो. पण ती माका अधूनमधून नेहमी सांगायची की त्या बाईक काढा म्हणून, माका तिची खूप भीती वाटता. पण मीच तेव्हा खूप कांडोळ करायचंय, परत आता दुसरी बाई कोण गावतली. आणि ती काम सगळं व्यवस्थित करत होती, त्यामुळे मी तिका समजावून म्हणायचंय की तू जास्त विचार करतं, काय नाही होचा, ती बाई चांगली असा, असं मी तिका सारखं समजवायचंय. पण तेव्हा माका ह्या माहिती नाही होता की ह्या जा काय घडता ता खूप पुढे भयंकर होणार होता. पण माझ्या पप्पांनी सांगितल्याने की हिका सारखे भास होत असतील तर जरा एका मंदिरात वगैरे घेऊन जा, वाय तिका बरा वाटतात. म्हणून एक दिवशी रविवारचो मी तिका एका मंदिरात सुद्धा नेलंय आणि थंय जाऊन अंगार वगैरे लावलंय. त्यावेळेस तिका बरा वाटाक लागला. म्हणजे त्या दिवसापासून तिका ती बाई अशी काही सारखी सारखी दिसत नसायची, ती फक्त दुपारची येऊन काम करून निघान जायची. पण एक दिवशी रात्री माझ्यासोबतच एक भयंकर प्रकार घडलो. मध्यरात्रीची वेळ होती आणि अचानक माझ्या कानावर एक आवाज पडलो. कोणतरी सामान वगैरे असं सरकवत होता. त्या आवाजान जशी जाग येता तसं मी बाजूक बघितलं तर राधा झोपली होती. आता रवले होते पप्पा. एवढ्या रातचे पप्पा सामान कशा घालवतात असं आपलं मी विचार केलंय आणि आपले उठान बघूक लागलंय. जसं मी पप्पांच्या खोलीत जाऊन बघतोय तर पप्पा तर गाढ झोपले होते, तरीसुद्धा तो आवाज माका येत होतो. बघतोय तर तो आवाज तिसऱ्या खोलीसून येत होतो, ज्या ठिकाणी आम्ही असं सामान वगैरे टाकलेलं.
जसं मी आपलो त्या खोलयेत जावन बघतोय तर थंय एक जुनी खोट होती, ती आपणच अशी वाकडी झालेली. म्हणजे आमी जेव्हा ती खोट ठेवलेलो तेव्हा ती सरळ होती. म्हाका तेव्हा काय समजलं नाय. मी आपलो आतमध्ये गेलोय आणि ती खोट सरळ करून त्या खोलयेसून भायर येत होतोय. जसं मी त्या खोलयेच्या भायर येवंक जातोय तेवढ्यात म्हाका समोर तीच कामवाली बाई दिसली. एका क्षणासाठी माझ्या काळजाचे ठोकेच अक्षरशः वाडाक लागले, कारण ही कामवाली बाई एवढ्या रात्रीची आमच्या घरात करता काय? तेव्हा तर माझ्या अंगावर काटो चिलो. म्हाका समजत नाही की काय बोलू. तेवढ्यात ती बाई म्हणाली, अहो मालक काय झाला, असं भूत बघल्यासारखे काय बघतास माझ्याकडे? मी ताईंका विचारलंय, माझ्या घराकडे आज कोण नाही होता म्हणून मी आज झोपाक हयलय. मी ताईंका सांगितलंय, तेनीच माका या खोलयेत झोपाक सांगितल्यानी. एवढा बोलान ती बाई आपली त्या खोलयेत निघान गेली आणि त्याच खोटवर झोपाक लागली. माका तर तेव्हा काय सुधरतच नाही होता. माका राधा एकदाव बोलाक नाय असा कसा काय शक्य असा? आणि त्या दिवशी नेमको मी जरा कामावरसून उशिरा इलो होतोय, पण इल्लय तेव्हा राधा जागी होती आणि तिनेच माका जेवण वगैरे वाढल्यान. पण ती काय माका असा बोलाक नाय की कामवाली बाई आज आमच्या घराकडे झोपतली वगैरे. मी तर अक्षरशः थरथरतच कसो बसो खोलयेत गेलोय. जावन बघतोय तर राधा झोपलेली. माका बरा तिका असा रातचो उठवको बरोबर वाटत नाही होता, म्हणून मी तसोच जावन जाग्यावर पडलोय. पण रवान रवान म्हाका आतां एक शंका येवंक लागली होती की ही कामवाली बाई कांयतरी विचित्र आसा. इतके दिवस राधा म्हाका सांगा होती पण मी लक्ष देवंक नाय, आनी आतां ही अचानक घरात येयली, राधा नक्कीच बोलली असती. असोच विचार करत करत ती रात्र मी काडलय. आनी जशी सकाळ जाली तसो मी आपलो राधाक विचारूंक लागलय की काय गो, ती कामवाली बाई आमच्या घरात झोपणार होती तर तूं म्हाका रात्री सांगलं नाय ता? पण मी जसं ह्या वाक्य राधाक बोलतोय तशी राधा एकदम गप्प झाली आणि म्हाका म्हणाक लागली, कोण कामवाली बाई आणि कोणच्या घरात राहणार होती? तसा मी तिका म्हणालय, अगो आमची कामवाली बाई काल रात्री म्हाका घरात दिसली, त्या तिसऱ्या खोलयेत तूच झोपाक दिलं ना तिका. ता ऐकान राधा चांगलीच हादारली आणि घाबरत म्हणाली, हो नाही नाही, मी तिका काय झोपाक वगैरे दिले नाही. तेव्हा तर अक्षरशः माझी बोबडी चोळली. मी पळत पळत त्या तिसऱ्या खोलीत जाऊन बघूक लागलोय, पण त्या खोलयेत कोण नाही होता आणि त्या संपूर्ण घरात ती बाई खंय म्हाका दिसाक नाय. पण ह्या घटनेनंतर म्हाका मात्र कळान चुकला की नक्कीच हय कांयतरी विचित्र घडता. मी पप्पांक काय सांगत रावाक नाय. मी सरळ आजूबाजूक कोण माणूस गावता काय शोधूक लागलोय. तसो एक माणूस म्हाका लांब वर दिसाक लागलो. मी आपलो तेंका हाक मारून तेंच्याकडे गेलोय आनी तेंका विचारूंक लागलोय की काय हो, ह्या घरात कोण रवत होता का ह्या आधी? तसं तो माणूस आपलो त्या घराकडे बघूक लागलो आणि तेनी माका पहिला विचारल्यान की तुम्ही ह्या घरात रावा केलास काय? तसं मी आपलं होकारार्थी मान हलवलंय. पण त्यानंतर त्या माणसान माका जा काय सांगितल्यान ता मी ऐकतच रवलंय. तो म्हणालो, अहो ह्या घर खूप वर्षांपासून बंद असा. ह्या घरात आधी एक कुटुंब रवायचा आणि एक कामवाली बाई थंय कामसुद्धा करायची. पण काहीतरी त्या कामवाली बाईन चोरी वगैरे करूचो प्रयत्न केल्यान आणि ती चोरी करताना पकडली गेली. तेव्हा त्या घरच्यांनी तिका इतका मारल्यानी की त्या सगळ्यातच तिचो जीव गेलो. पण ता सगळा झाल्यानंतर तिने बाहेर कोणाक कळाक देऊक नाय. आणि ती कामवाली बाई खूप गरीब होती, तिचा मागे पुढे कोण नाही होता, ती त्यांच्याच घरात रवायची, ज्यामुळे कोणाक काय समजलं नाही. पण एक दिवशी ह्या घरातला कुटुंब खंयतरी पळान गेला. त्या दिवसापासून ना ता कुटुंब कोणाक दिसला ना ती कामवाली बाई. पण गावकऱ्यांका माहिती असा की त्यांनीच त्या बाईक थंय मारल्यानी आणि मग ते पसार झाले. नाहीतर असा चांगला घर सोडून कशाक कोण पळान जाता. पण तेव्हापासून ह्या घर बंद असा, हय कोण रावाक येवक नाय. आनी ह्या घराच्या आजूबाजूक सुद्धा शक्यतो कोण फिरकत नाय, म्हणून तुमका आजूबाजूक खंयची लोकां दिसत नाय. कारण ती कामवाली बाई बऱ्याच लोकांका अशी वाटेत आडवी गावलेली असा. त्यामुळे तुम्ही लवकरात लवकर ह्या घर आधी सोडून देवा. ह्या घर बरा नाया, विनाशाकडे नेणारा ह्या घर असा, असं तो ठामपणे माका तेव्हा बोललो. आणि तेची ती वाक्य ऐकल्यानंतर त्या घरात एक क्षणसुद्धा थांबूची माझ्यात हिंमत रवाक नाय. मी ताबडतोब घराकडे पळत गेलोय आणि राधाक आणि पप्पांका सांगितलंय की ताबडतोब सगळं सामान भरूक घेवा, आपल्याक ह्या घर सोडूचा हा. पप्पा सारखे विचारत होते, रे झाला काय? पण मी कायच बोलाक नाय. मी आधी सगळ्यात आधी तेंका घरासून बाहेर काढलंय, एक ट्रक बोलवून सगळं सामान परत थंयसून आधी नेलंय आणि पप्पांका राधाक एका मंदिरात नेलंय आणि थंय जावन थंयच्या पुजाऱ्यांकडसून अंगार वगैरे लावून घेतलंय आणि तेंका म्हणाले की असो असो प्रकार घडलो, त्यामुळे पुढे काय त्रास होता नये यासाठी काहीतरी करा. म्हणून त्यांनी थंय एक छोटीशी पूजा घातल्याने आणि आमच्या तिघांच्या हातात एक देवाचो धागो बांधूक दिल्याने. आता सगळा झाल्यानंतर मग मी पप्पांका सांगितलंय की असो असो प्रकार त्या घरात आधी घडलो होतो. ता ऐकान पप्पा सुद्धा हादरून गेले आणि ते म्हणाले, बरा झाला आपण त्या घर सोडलं, उगाच नाहीतर या करता दोन झाला असता. मग त्यानंतर मी एक दुसरी खोली बघितलंय, पण ती खोली बघूच्या आधी त्या खोलीत आधी कोण रवत होता ह्या सगळ्याची व्यवस्थित माहिती घेऊनच मग आम्ही सगळेजण त्या खोलीत रवाक गेलो.
पण त्यावेळी जो काय अनुभव मी आणि माझ्या कुटुंबियांनी घेतलेलो होतो तो खूपच भयंकर होतो. पण आमचं नशीब चांगला की त्या बाईन आमकां तिघांपैकी कोणाक काय करूंक नाय. तरी जेमतेम 1-2 आठवडे आम्ही त्या घरात काडलो, पण तसा काय आमकां कोणाक इजा वगैरे झाली नाय किंवा पुढे त्या बाईन आमकां काय त्रास देवंक नाय. त्यात राधाक दिवस गेले होते त्याचीच माका भीती होती, पण नशिबान पुढे सगळं व्यवस्थित झाला. आता त्या कामवाल्या बाईचो नेमको काय हेतू होतो ताका आमकां समजला नाय, पण असो काहीसो अनुभव आमकां त्या घरात मात्र इलो होतो. मंडळी, आज पुरता एवढाच. तर मित्रांनो, असो काहीसो होतो विलास ह्या पोलीस कर्मचाऱ्यांका इलेलो ह्यो एक सत्य अनुभव, जो तुमका कसो वाटलो ता कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि तुमका जरी गोष्ट आवडली असत तर लाईक करूक विसरा नको आणि आपल्या मित्रमैत्रिणींका जेंका भूताची गोष्टी ऐकाक आवडतात तेंका या व्हिडिओची लिंक नक्की शेअर करा. आणि अजून तुम्ही या चॅनल सबस्क्राईब करूक नशाल तर लगेच सबस्क्राईब तेवढा करून टाका. चला तर मग लवकरच भेटाया असोच काहीसो भयंकर आणि सत्य अनुभव घेऊन रविवारी ठीक रात्री 10:30 वाजता.